तुझ्या काय एवढा भरला होता माज? आ मला म्हणते आधी की मी म्हटलं तिला व्हिडिओ का चांगले व्हिडिओ बनवू ते करू, तर मी मग लक्ष नाही दिलं. नाही म्हणले मला टाईम नाही, तेव्हा फोन नको करू, जावेल तेव्हा येईन. आता काल आले माझ्या इथं तोंड घेऊन आणि मला म्हणते काय चल चांगला व्हिडिओ काढू, आता मिटू हे ते करू का. पहिले तुझ्या लय माझा आला होता ना, आता का मला बोलते? हा मी पहिलं चांगलंच बोललं होतं ना, चांगलं मिटू हे ते करू हे ते करू, हां चांगला व्हिडिओ बनवू म्हणजे भांडणं नको तर नको मिटून टाकू, तेव्हा तुला नाही समजलं. हां तुझ्या तर लय भरलेला आहे माझं वय ग खालून वरून. नीट जरा नीट माणसाचं असते, समजलं का? लहान आहेस ना, लहानच ह्याच्यावर राहावा, एवढा माज येऊन द्यावा नाही. कशाची तुझ्या घरी एवढी गुरमी चढली चरबी? आ जावा म्हटलं तेव्हा तिला रिकाम्या टेकड्या ह्याची तोंडाची. आ कामधंदा नाही काय नाही, ते आपलं तोंड घेऊन आणं म्हणते व्हिडिओ बनवू असं करतो तसं करू, आणि दुसऱ्या रिकामेच हे आहेत रिकामे टेकडे आयते बसलेले. आणि जेव्हा तू येशील तेव्हा म्हणून तेव्हा आम्ही काढायचं, तेव्हा तू येशील तेव्हा म्हणजे तेव्हा करायचं. तेव्हा तुला चांगलं बोलले ना, रिकामी गांड तोंडात येतात खरं गांड रिकामी होतीस म्हणून म्हणलेलं ना की व्हिडिओ काढू. हां तेव्हा तुझ्या लय माझा आला होता, आता मला आली बोलायला. चांगलाच माणूस बोलते तर इज्जत देतं, इज्जतीत बोलते, मिटून देते कर, पण लहान पण तुझ्या लय किडा भरलेला आहे तुझ्या अंगात. कसले कसले किडे आहेत काय माहिती की माजलेले. आ स्वतःला शहाणीच समज, स्वतःला भारी समज, स्वतःला तिला वाटतं की मी लय भारी, मी लय हे. अगं हिशोबात चांगलं असतं, भांडणं त्यांना करायचे नसतं, चांगलंच नाव हे करायचं ना. आ जेव्हा डोकं फिरलं तिला मला बोलायचीच इच्छा नाही आहे, खरं सांगते, तोंड बघायची इच्छा नाही आहे नालायक दलिंदरचं, खरंच नाही आहे का ते त्या लायकीचीच नाही आहे. आ अरे कमेट्याकड्या ह्याची कुत्री तोंडाची जेव्हा येईन तेव्हा हे करती, नंतर म्हणते व्हिडिओ काढू हे काढू ते काढू, उतानी हे करती. आ दिवस रात्र पडती. आ टेन्शन नाही काय नाही कसलं तिला. आम्ही इथं पार हे व्हायला लागलं ना काम करू करू, लेकरं बघू बघू झिजायला लागलं सगळं. आ तुला काय आहे आपलं कुत्रे एकदा तरी विचारलंच का दुखतंय म्हणून? मला म्हणते माझं लेकरं गेलं तर विचारलं का मला पोटात बाळाले झालं तर काय म्हणतात त्याला, काय खाली पडलं का काय म्हणतात ना त्याला, काय मला तर डोक्यात येईना. आ तिलाच येतं लय लय स्वतःला शाजूकन लय हे समजते डुकरावाने तोंडाची. हां स्वतःला लय शहाणे समजते, तिला वाटतं माझ्यासारखं शहाणं कोणच नाही. शहाणं एवढं पण अगं कधी खाली पडशील ना तुझे तुला तोंड कळायचं नाही, एवढं स्वतःला शहाणे समजतीस तर.
माणसाने कोणती गोष्ट हिशोबात असते. मला राग का आला तुझा एवढा की त्या दिवशी मी तिला प्रेमाने म्हटलं आपण व्हिडिओ काढू, सगळं चांगलं मिळून हे ते मस्तपैकी काढू, फोटो ठेवू, म्हणजे मस्तपैकी माझी खुशी आहे तशी. पण नाही, मला टाईम नाही, मी जाऊ बोलन तेव्हा ये, फोन नको करू, मला सध्या टाईम नाही, हे नाही. कुठे गेलतीस वय ग, कुठे गेलतीस लय काम करायला? आ का आलतीस आई बापा तिथं दोन्ही भांड्याचे काम करून सगळं करून द्यायला? तुला आयतं चहा लागतो, आयतं तुला हे करावं लागतंय. हां, आणि चालली बोलायला डुकरावाने तोंडाची. हां, सॉरी बहीण बनवणं, ते भंगार बाटलीवाले नाही का, भंगारवाले आले ते म्हणून मी आवाज म्यूट केला, ते आवाज खूप येतो म्हणून. आणि दार उघडंच आहे बघा, आवाज येत असले म्हणून मी आवाज बारीक केला होता. तर मी असले हिच्या नादीच लागत नाही आणि मी हेच करत नाही. पण तुला मला सांगायचं कारण की तू काल इथं आली होती, लक्षात ठेव. मी तुझ्याकडं आले होते व्हिडिओ बनवू म्हणून, तेव्हा तुला माज आलता, जोर आलता. आणि काल दिवस गुरुवारचा होता, लक्षात ठेव. काल स्वतः उपासा तापासाचा दिवस होता काल, आणि स्वतः तू काल इथं आली माझ्या दारात आणि मला म्हणली की आपण व्हिडिओ बनवू. कधी खाली पडशील, कधी तुझा माज जिरण ना तर तुला कळणार नाही. म्हणून तुला हिशोब सांगते कुत्रे, नीट हिशोबात राहा, नीट वाग. जास्त माज करू नये ना, काहीच होत नाही, समजलं? इतका जेवढा माज आहे ना तेवढं वर चढशील ना, चढवण, समजलं का? जे जे कर्म तजे पशा असतात चढवण तुला देव. पण तू माज जास्त आकृत केला ना, जास्त तू माज दे ना, तर ते बरोबर सुद्धा खाली पाडल, असं असतं, समजलं? कोणाचं पण सांगते, तू काय मी असं नाही की तुझ्याच बोलते आणि मी लय साजूक तुपातली. आ जेव्हा तू बी तिकडनं मला चिडीला आणते ना तेव्हा मी बोलते, तशी बिना कामाची बोलत नाही, लक्षात ठेव. जेव्हा तू स्वतः मला कळ काढते ना, स्वतः तुम्हाला चिडीला आणते ना, स्वतः तुम्हाला माणूस कुत्र्याला कसं बिचारा गप चाललं तर जाऊन द्यायचं, पण त्याला स्वतः हा कुत्र्याला दगड मारला किंवा असं त्याला चिडवलं, आ त्याची कळ काढली, तेव्हा तो चावतो, अंगावर येतो, पिसळतो, समजलं? स्वतः हा कुत्रं कधीच अंगावर येत नसतं आपल्या. तसं तुला मी चांगलं बोललेलं, कुत्र्याला तू चांगलं, तुला तू त्याला बिस्किट टाक किंवा तुझ्या स्वतः ते तुझ्या दारात आला, हां गप काय तू त्याला गप तुकडा टाकला तर कशाला तुझ्या अंगावर येणार आहे तो? तू आता मी तशी उदाहरण देते तुला, आता मी तुझ्या दारात आले स्वतः, म्हणजे तुला बोलायला की चल चांगला व्हिडिओ काढायचे, तुझ्या तेव्हा माज आलता तुला, आणि आता मला म्हणते की येऊन दारात की चल आपण व्हिडिओ काढू. हां वय गं टचकावणे.
तेव्हा म्हणलेलं तेव्हा तुला लय हे झालं होतं. हां, आता मला बोलती नालायक, येऊ काढू वय ग. आता मला जेव्हा टाईम भेटेल ना तेव्हा काढन. 17व्या दारातून मला म्हणू नको व्हिडिओ काढ म्हणून, समजलं का कुत्रे. तिला वाटायला लागलं की हिलाच लय गरज. अगं हाड चले, मला काही येत नाही का? चांगलंच बोलले होते व्हिडिओ काढ म्हणून, काय वाट नाही बोलले. आणि माझ्या मम्मीची आणि माझ्या नावाची बदनामी करते. तूच लावली बदनामी का आम्ही लावली बदनामी? आ कुत्र्याला चोराला माणूस किती मस्त चोरी केली तरी ते म्हणत नाही मी चोर आहे म्हणून, समजलं का? मी म्हणत नाही मी चांगली आहे म्हणून. राग आला का तर किती पण कुणी का असं राग आला का तर ते सगळेच हे होत असतात, राक्षसासारखे तयार होत असतात, समजलं? तर तुला मी तेच सांगते की तू पण नीट हिशोबात राहा, जास्त उडू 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 कडू नको माजले म्हणे कुत्रे.